मोहनदास पालकर उद्योजक सदस्य आहेत. मैदान क्रमांक 2चं हार्दिक स्वागत. तसेच मैदान क्रमांक 1चा श्रीफळ वाढून उद्घाटन करायचं आहे. मी संतोष सुरेश पाटील यांना विनंती, आपण उद्घाटन करायचं आहे. सुरेश पाटील यांना विनंती करतो, आपण मैदान क्रमांक 1चा श्रीफळ वाढून उद्घाटन. छोटोबा मुद्रे हाही संघ या ठिकाणी उपस्थित आहे. खेळाडूंच्या मंडळाच्या सर्व सभासदांनी मैदानात यायचंय. पण मैदान क्रमांक 1चा उद्घाटन करायचंय. मी संतोष सुरेश पाटील यांना विनंती करतो. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. क्रमांक 3चं उद्घाटन करतील श्री ज्ञानेश्वर तुकाराम कर्णूक हे मैदान क्रमांक 3चं उद्घाटन करतील. हॅलो, मैदान क्रमांक 3चं श्री शिंदे सर हे खेळाडूंचे आणि मान्यवरांचे नवकुमार क्रीडा मंडळ मुद्रे बुद्रुक याच सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत.
हॅलो हॅलो. मालकर साहेब असतील, सन्माननीय संतोषजी पाटील साहेब असतील, सन्माननीय ज्ञानेश्वरजी कर्णुक असतील, नुकताच श्रीफळ वाढवून आपण या स्पर्धेचा शुभारंभ करतो. प्रमोदजी फराणे साहेब असतील आणि सर्वांच्याच उपस्थितीमध्ये. चला, ही दोन तांबू. हॅलो. शेखर दिघे त्यांना साथ देतील, हे लक्षात असू द्या. चला, मैदान क्रमांक 2 वर अमित बैलमारे आणि भूषण कडू पंचांच्या भूमिकेत असतील. मैदान क्रमांक 3, 2, मैदान क्रमांक 3चा उद्घाटन सोहळा संपन्न होतो. श्रीफळ वाढवून गणपती बाप्पा मोरया म्हणत आपण आज या स्पर्धेचा शुभारंभ केला. आणि ज्या संघांना कॉल केले त्यांनी लवकरात लवकर मैदानात या.
सुषमाजी ढाकणे यांचं देखील आगमन या ठिकाणी होतंय. त्यांना विनंती की आपण मंचावरती येऊन विराजमान व्हावं. आपलं सर्व धन्यवाद साहेब, आपले मनापासून आभार. सौरभजी शिंदे सर, आपला अमूल्य वेळ तुम्ही या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं स्वागत. सुषमाजी ढाकणे आपलं देखील या सन्माननीय प्रदीपजी वायकर साहेब, आपणासही विनंती, आपण देखील क्रीडांगणामध्ये. सुशील बेलोसे यांना विनंती की आपल्या शुभहस्ते धनंजयजी दुर्गे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांना सन्मानित करावं. प्रदीपजी वायकर साहेब, आपणास विनंती की आपण मंचावरती विराजमान व्हा. आपलंही सहर्ष स्वागत. नवसाची वाडी.
देऊळवाडी संघाचा एखादा प्रतिनिधी आपण स्टेजशी संपर्क
कमी कर्जत आणि सर्व खेळाडूंना एक खुशखबर आहे. एक नवीन शिव वैभव वैभव बिबवे सिद्धार्थ कलेक्शन, सॉरी स्वराज.
2 वरती होणार आहे. त्याचा
जर प्रतिनिधी या ठिकाणी असेल तर स्टेजवर यायचे आणि देऊळवाडी दोन्ही संघाच्या प्रतिनिधींनी स्टेजवर यायचे.
वाडी, आपण त्वरित संपर्क साधा. हे खेळ म्हणजे संघाच्या प्रतिनिधीला समालोचकाने आवाज दिला ना की आपण येऊन संपर्क साधा, की समजा फी बाकी.
पहिला पुकार सोमजाई सांगवी वर्सेस जर्मन पोशीर मैदान क्रमांक 1 वर. यापुढे होणार सामना सोमजाई सांगवी. सामना संपला का तो लगेच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आपल्याला लवकरात लवकर खेळवायचे आहेत, याची सर्व संघनायकांनी नोंद घ्यायची आहे. जर खेळाडू वेळेवर उपस्थित झाले नाही तर संघ 5-5 मिनिटांच्या संघनायकांनी नोंद घ्यायची.
आणि
जर संघ वेळेत उपस्थित राहिले नाही तर पुढील टाइम कमी केला जाईल, याची सर्व संघनायकांनी नोंद घ्यायची.